Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
सकल मराठा कार्यकर्त्यांनी आपला विजय घोषित झाल्यामुळे आचोली येथे केला आनंद उत्सव साजरा. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजास आरक्षण मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि शेवटी मराठ्यांच्या पदरात मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिले. त्याबद्दल शिवबा संघटना नांदेड जिल्हा अध्यक्ष गोविंद पाटील मोरे, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती अध्यक्ष. आचोली गावामध्ये मराठा आरक्षण विजय मिरवणूक काढताना ग्रामपंचायत सरपंच प्रतिनिधी अशोक हरिणाम मोरे, ग्रामपंचायत सदस्य राजेश माधवराव मोरे, युवा कार्यकर्त्यांचा बुलंद आवाज बंडू पाटील मोरे, दिलीप मोरे, सचिन मोरे, दत्ता मोरे, ज्ञानेश्वर मोरे, चेअरमन संजय पाटील मोरे, शंकर मोरे, वैभव मोरे, मारुती मोरे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात केली. तसेच कार्यक्रमाची सांगता रात्री 12 वाजून 40 मिनिटांनी कार्यक्रमाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज अश्वरूढ पुतळा येथे सर्व शिवभक्तांनी कार्यक्रमाची सांगता केली. एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत मिरवणूक काढण्यात आली. विभागीय संपादक बाबाराव कदम, हिंदवी स्वराज न्यूज, नांदेड.